माता भगिनी अजित दादा पवार यांची पाहत बसल्या 6 तास वाट. दिनांक 6 ऑगस्ट 2025 रोजी बीड जिल्हा दौऱ्यावर असलेले उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री बीड हे नाळवंडी नाका परिसरामध्ये एका कार्यक्रमासाठी येणार होते, परंतु नियोजित दौऱ्यामधून वेळ न मिळाल्यामुळे ते या कार्यक्रमास येऊ शकले नाही. परंतु माता भगिनी ह्या दुपारी 4 वाजल्यापासून संध्याकाळी 10 वाजेपर्यंत अजितदादा पवार यांची वाट पाहत बसल्या होत्या. पूर्ण वेळ आयोजकांनी त्यांना थांबवून धरण्याचा प्रयत्न केला, परंतु 10 वाजता अजितदादा पवार यांच्याकडून कसलाही प्रतिसाद न मिळाल्यामुळे तो कार्यक्रम स्थगित करण्यात आला. परंतु लाडक्या बहिणींना असे ताटकळत ठेवणे हे कुठपर्यंत योग्य आहे, हा पण एक प्रश्न निर्माण झालेला आहे.
दाखायचंय आपल्या ज्या मागण्या असतील समाजाच्या, त्या त्यांच्याकडून मंजूर करून घेण्यासाठी आपली ताकद आणि एकी आणि आपली उपस्थिती तितकीच महत्वाची. म्हणून आजूबाजूला थांबलेले सर्व समाज बांधव यांना विनंती आहे, अवघ्या 5 मिनिटामध्ये, खूप वेळापासून आपल्याला या ठिकाणी सूचित करण्यात येत आहे की 5 ते 10 मिनिटामध्ये, परंतु ही शेवटची सूचना असेल की अवघ्या 10 मिनिटामध्ये ते 5 मिनिटामध्ये आपल्यामध्ये दादा उपस्थित राहत आहेत. अतिशय वेळ आपल्याकडे कमी आहे. राज्याचे या ठिकाणी उपमुख्यमंत्री म्हणजे राज्याचे